सुरू आहे आणि त्या अनुषंगाने सर्वांचा प्रचार सुरू आहे. आणि आवरे पंचायत गणातून आमचे पंचायत समितीचे उमेदवार आहेत सुषमा चंद्रकांत गावंड, म्हणजे अनिल गावंड यांच्या मिसेस आहेत. आणि तालुक्यामध्ये आमचे निवडणुकीत एकच फॉर्म आहे पंचायत समितीचा. आम्ही या अगोदर एक घटक पक्ष म्हणून महाविकास आघाडीकडं एक आम्ही मागितली होती की आम्हाला तालुक्यामध्ये कोणत्याही ठिकाणी आम्हाला एक पंचायत समिती देण्यात यावी, परंतु त्यांच्याकडं पण उमेदवार जास्त असल्यामुळं त्यांना ते आम्हाला देता आले नाही. परंतु आमच्याकडून त्यांनी पाठिंबा मागितला, आम्ही त्यांना दिला. आजपर्यंत आम्ही सर्वांना झेंडे वगैरे आमच्या पक्षाचे दिले, परंतु या ठिकाणी आमचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष संदेशभाई ठाकूर आहेत, तालुका अध्यक्ष मी ॲडव्होकेट सत्यवान भगत आहेत, आमचे निवडणूक निरीक्षक मंगेश वाजेकर असतील, अल्पेश कडू आमचे तालुका सचिव आहेत, त्यानंतर आमच्या महिला तालुका अध्यक्ष कविता म्हात्रे आहेत, त्यानंतर विभाग अध्यक्ष तालुका उपाध्यक्ष दीपक पाटील आहेत, तालुका उपाध्यक्ष राकेश भोईर आहेत, विभाग अध्यक्ष संदीप ठाकूर आहेत, अनिल गावंड आहेत, बबन ठाकूर आहेत, मालन विभागातले आमचे विभाग अध्यक्ष दीपक सुतार आहेत. त्यानंतर जर आपण परिस्थिती बघितली तर आजपर्यंत महाविकास आघाडीचं घटक म्हणून आम्हाला कोणालाही त्या ठिकाणी प्रचारणा करण्यात आलेली नाही. आम्ही त्यांना त्यांच्या जे प्रमुख आहेत त्यांना अनेक वेळा संपर्क साधला की किंबहुना तुम्ही आमच्या पक्षाचा ज्यावेळी झेंडा एखाद्या गावात घेऊन जाता, कारण आमच्या या तालुक्यामध्ये शाखा आहेत, आमचे ग्रामपंचायत सदस्य आहेत, आमचे उपसरपंच पण होते. त्यामुळं आमची जी ताकद आहे ती तुम्ही फक्त जर आमचा झेंडा लावून जर घेण्याचा प्रयत्न करत असाल आणि आम्हाला जर विश्वासात घेत नसाल तर आम्ही आपणास या ठिकाणी सांगत असो की आमचा महाविकास आघाडीशी आजच्या डेटला काही संबंध नाही. कारण गोष्ट अशी आहे की वरिष्ठांना किंवा कुठल्याही पदाधिकाऱ्याला महाविकास आघाडीतील जे उमेदवार आहेत ते कोणाशी आमच्याशी संपर्क साधत नाही. या अनुषंगाने आम्ही सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. आमचे जे महाराष्ट्र सैनिक आहेत, जे शाखा अध्यक्ष आहेत, प्रत्येकाशी चर्चा करून निर्णय आम्ही काय घ्यायचा आहे आमचे वरिष्ठ आपल्याशी बोलणारच आहेत. परंतु जी थोडी जी काही आमच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे तो आम्ही कुठेतरी दूर करण्यासाठी आणि आमचा पक्ष मजबूत ठेवण्यासाठी आम्हाला कधी कधी या गोष्टी आम्हाला आज या ठिकाणी आपणासमोर मांडायच्या आहेत. आणि बाकी सर्व जे काही गोष्टी आहेत, संदेशभाई जिल्हाध्यक्ष आहेत, मी असेल, अनिलभाई विभागाध्यक्ष असतील, आम्ही तिघेही तुमच्या प्रश्नांची उत्तरे देऊ. आपण बोलू शकता. पहिले प्रथम संदेशभाई हे आपल्याशी थोडे मार्गदर्शन करतील.
आत्तापर्यंत आम्ही महाविकास आघाडीमध्ये सगळ्या परीने मदत करत होतो. नगरपालिकेला पण मदत केली, नगरपालिकेला पण आम्हाला कुठलीही सीट दिलेली नाही, मागणी करूनही दिली नाही. यावेळेला पण आमच्या तालुकाध्यक्षांनी त्यांच्याकडे एक सीट मागितली, ती पण सीट आम्हाला दिलेली नाही. आम्ही आमच्या पद्धतीने आमचे उमेदवार उभे केलेले, काही ठिकाणी त्यांनी रिक्वेस्ट केली म्हणून मागेही घेतली. एक सीट आमची आता आवरे गणामधनं उभी आहे. त्या अनुषंगाने आम्ही आमच्या पद्धतीने आमचा प्रचार चालू आहे. म्हणजे तालुकाध्यक्ष सगळी धुरा सांभाळत आहेत. ह्या कालावधीमध्ये महाविकास आघाडीने फक्त आमचा साहेबांचा फोटो, आमचे झेंडे, आमचं चिन्ह हे फक्त छापलेले आहेत, मिरवतात, मिरवणुकीमध्ये वापरतात. पण कुठल्याही प्रकारे आम्हाला आत्तापर्यंत कुठल्याही मिटिंगला किंवा कुठल्याही बैठकीला आम्हाला बोलवलेलं नाही. त्यामुळे आमचे कार्यकर्ते किंवा कुठे कुठल्या गावामध्ये जाणार असतील, रॅली जाणार असतील, तर आमच्या तिथल्या कार्यकर्त्यांना पण कधी हे करत नाही. त्यामुळे आमचा कार्यकर्ता संभ्रमात पडलेला आहे. तर त्या निमित्ताने मी तुम्हाला तुमच्याकडे व्यथा मांडतो मी की आत्तापर्यंत आता फक्त 4 दिवसच राहिले, त्यामुळे आम्हाला एक निर्णय घ्यावा लागला की महाविकास आघाडीबरोबर आमचा काही संबंध नाही असा मी सांगतो. जर ते आम्हाला गृहीत धरत असतील तर त्यांना गृहीतच धरू दे, आम्ही कुठल्याही प्रकारे आता मदत करणार नाही.
आता तुमचा पाठिंबा कोणाला असेल, काय तटस्थ राहणार?
तटस्थ राहू. पाठिंबा कोणाला द्यायचं ते आम्ही आता ठरवतो आम्ही. आणि
अद्याप ठरवलं नाही, महाविकास आघाडीला पण पाठिंबा देऊ शकतो
नाही. महाविकास आघाडी जर कुठल्या प्रकारे हालचालच नाही करत तर कशाला त्यांना द्यायचं? वेळेवर आम्ही भाजपला पण देऊ. आता मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, आम्ही वरिष्ठांना विचारू आणि ते काय करायचं ते आम्ही हे करू. कारण आमच्या स्थानिक लोकांना आम्ही हे करू पहिले, तर स्थानिकांचं काय आहे मत. उद्या आम्हाला ग्रामपंचायत पण लढवायची आहे. जर आम्हाला ग्रामपंचायतमध्ये जर मदत नसतील करत तर आम्ही जे मदत करते त्यांनाच आम्ही पाठिंबा देऊ. आता ज्या लोकांकडनं आम्हाला अपेक्षा होत्या त्या अपेक्षा आतापर्यंत आम्हाला कुठल्याही पद्धतीने पूर्ण झालेली नाही.
आता महाविकास आघाडीवाले तुमचा गाड्यांना झेंडा लावून मिरवत असतात, फिरवत असतात, तुमच्या मनसेचा वापर करून घेतात, म्हणजे प्रचारासाठी, मतं मिळवण्यासाठी, त्यावर काय तुम्ही ॲक्शन घेणार?
मग त्यासाठी तुम्हाला बोलवलंय की आमचा संबंधच नाही असं आज बोलतोय. जर ॲक्शन घ्यायचं असतं तर आम्ही ॲक्शन कधीच घेतली असती. आणि निवडणूक आयोगाला आम्ही, निवडणूक अधिकाऱ्याला आम्ही पत्र दिलं असतं की आमचं काही आमचा उमेदवार
नाही नाही, पण उद्यापासून त्यांना तुमची झेंडा वगैरे वापरायला हे करा, विरोध करणार का तुम्ही?
हे 100%.
किंवा त्यांना
आम्ही तुमच्याकडे मांडतोय ना आता.
नाही नाही,
आम्ही तुमच्या माध्यमातून आणि त्यांच्या पक्षाचे जे पदाधिकारी आहेत, मग तालुका अध्यक्ष असतील, यांना आम्ही तो निरोप देणार आहोत की
हा.
मग नाही तर लेखी कळवा तुम्ही.
आम्ही लेखी पण देऊ त्यांना, तो प्रयत्न करणारच आहोत आणि त्यांना त्या अनुषंगाने आम्ही सांगणार आहोत की तुम्ही आमच्या पक्षाचा झेंडा, सन्मान्य राजसाहेबांचं फोटो आपल्या याच्यावरून काढा.
हम्म. फोटो.
कारण महत्त्वाचं असं आहे की जर तुम्हाला जर आम्ही नको असेल तर मग तुम्ही आमच्या चिन्हाचा वापर कशाला करता? आणि ज्या काही आहे येणाऱ्या कालामध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागणार आहेत. आपण जो विचारलेला प्रश्न आहे की पाठिंबा कोणाला असेल, जर बघितलं तर आमच्या सध्या तालुक्यामध्ये आमचे 5 ते 7 ग्रामपंचायत सदस्य आहेत, उपसरपंच आहे आणि आताच्या निवडणुका ज्या लागणार त्याच्यामध्ये आमचं टार्गेट आहे 5 ते 10 सदस्य आम्हाला निवडून आणायचे आहेत. तर आम्ही आत्ताच जर हे लोक जर आपल्याला महाविकास आघाडीमुळे जर बाजूला काढत असतील तर आम्हाला पर्याय, जशा संदेशभाई बोलले की आम्ही पाठिंबा भारतीय जनता पार्टीला पण देऊ शकतो, कारण आम्हाला पुढच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी आम्हाला सोयीस्कर पडेल आणि किंबहुना आमचे त्या ठिकाणी सदस्य निवडून येतील.
म्हणजे भविष्यात तुम्हाला जर ते संधी देत असतील तर त्यांना पाठिंबा द्या.
हो,
काय हरकत आहे?
बरोबर आहे.
आम्हाला आता याच्यामध्ये घुसूनच आहे.
बरोबर आहे.
मग त्यासाठी आम्ही कोणाचीही साथ घेऊ. तुम्ही जर आम्हाला जर गृहीतच धरत असाल तर बस झालं आता.
नाही, याच्याबाबत तुमच्या वरिष्ठांशी काय चर्चा झाली?
आज साहेबांनी आमच्या AB form देतानाच मला हे केलेलं की पहिलं महाविकास आघाडीबरोबर बसा तुम्ही, ते काय सीट देत असतील त्यांच्याबरोबर त्यांच्यासोबत लढा, नाहीतर तुम्ही तुमच्या पद्धतीने सीट हे करा. आमच्या जर सीट उभ्या केल्या, आम्हाला कुठेच तुम्ही येत नसेल घेत तर आम्हाला त्यांचा काय संपर्क नाही करणार. काय काय संपर्क? त्यांना गरज आहे का आम्हाला गरज आहे? आता गरज कोणाला सांगा?
गरज त्यांना आहे.
त्यांना आहे. आम्ही आमच्या पद्धतीने एकला लढवता चाललंय चाललंय आम्ही.
मग तुम्ही तक्रार का नाही केली त्याच्याबाबत?
आम्ही आतापर्यंत त्यांचा
आजपर्यंत आम्ही घटक पक्ष म्हणून राहिलेलो, परंतु जर बघितलं तर ते ज्या प्रकारे मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं की ते कोणालाही विश्वासात घेत नाही. वारंवार ज्या मतदारसंघात ते जातात त्या ठिकाणचे असणारे आमचे महाराष्ट्र सैनिक असतील, शाखा अध्यक्ष असतील, आमचे विभाग अध्यक्ष असतील, विभाग सचिव असतील, ते आम्हाला फोन करतात की आपला झेंडा घेतला आपला, तर आम्हाला का बोलवलं जात नाही? आम्हाला पण दोन्ही गोष्टीच्या दृष्टिकोनातून बघायला लागणार आहे. आमचा कार्यकर्ता पण आम्हाला जपायला लागणार आहे आणि त्यांच्या भावनासुद्धा. जर ते आमच्या भावनांशी जर खेळत असतील तर आणि जर ते जर आम्हाला आमच्या वरिष्ठांना किंवा आम्हाला जर विश्वासात घेऊन तर ते ते कुठे जर बोलवत नसतील तर ते कुठेतरी आमचं पण एक कार्यकर्त्यांचा अपमान आहे. आणि ह्या संदर्भात आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांची चर्चा केलेली आहे. पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की आजच्या आज पत्रकार परिषद झाली पाहिजे आणि आपलं म्हणणं आहे हे जनतेपुढे गेलं पाहिजे.
बरोबर आहे, पण आपण मतदारसंघात किती किती तुमच्याशी मतं आहेत की जासे चिरनेर जिल्हा परिषद, जासे जिल्हा परिषद, नवघर आणि सांडली, या प्रत्येक विभागात तुमची किती किती मतं आहेत तरी अंदाज?
आता जर बघितलं तर आमच्याकडं सध्याच्या डेटला चिरनेर जिल्हा परिषदेमध्ये आम्ही आमचा 3000चा आकडा आहे. आपण सातत्याने दोन निवडणुका बघितलेल्या आहेत. जिल्हा आता जी ज्या गणात आवरे 58 आवरे गणामध्ये आम्ही जो पहिला उमेदवार उभा केला होता त्याला 2450 मतं पडली होती. त्यानंतर सेकंड टाईमला पण तो 2150पर्यंत होता आणि आता हे तिसरं आहे. आणि याच्या अगोदर पण जिल्हा परिषद जी फर्स्ट लढवली गेली होती आणि त्या अनुषंगाने पण आमचे उमेदवार मम्याशेठ होते. त्यानंतर रुपेश पाटील पण होते. रुपेश पाटील पण कोणत्याही प्रकारचा हे न करता आपल्या सर्वांना माहिती आहे की मनसेची मतं ही कायम निर्णायक ठरणार आहेत आणि त्यांनी असं भ्रमात राहू नये की यांना आपण विचारायचं नाही, हे नाही. त्यांना या जिल्हा परिषदेमध्ये आम्ही नक्कीच दाखवून देऊ की मनसे ज्याच्यासोबत जाईल तो आम्ही किंग मेकर राहणार आहोत आणि आमचा उमेदवार हा तिरंगी लढतीमध्ये असणार आहे आणि त्याच्यासाठी पण आम्ही आवरेगणामध्ये खूप प्रयत्न चालू आहेत आमचे आणि तिरंगी लढत होऊन आमचा विजय कसा होईल ते पण आम्ही दाखवणार आहोत की या गणामध्ये मग जासई असेल, आम्ही चिरनेर याच्यामध्ये पण आम्ही उमेदवार ठेवलेला, परंतु महाविकास आघाडीच्या काही लोकांनी फोन केले की आपण घटक पक्ष म्हणून आम्ही त्यांचा सन्मान ठेवला. भेंडखळमध्ये पण आम्ही त्यांचा सन्मान ठेवला, परंतु गेल्या काही दिवसामध्ये प्रचारामध्ये आम्हाला कोणालाही विश्वासात घेतलं नाही. त्यामुळं आजपर्यंत आम्ही शांत होतो, परंतु नाईलाजाने आम्हाला कार्यकर्त्यांना जोपावं लागेल म्हणून आज आमची भूमिका आपल्या सर्वांसमोर आम्ही मांडत आहोत आणि ती भूमिका आपल्या माध्यमातून, प्रसार माध्यमातून त्यांच्याकडे नक्कीच जाईल एवढं आम्हाला अपेक्षा आहे आणि त्यांनाच कळेल की आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने हे पाऊल का उचलले. आम्ही पण त्यांच्या वरिष्ठांना फोन केलेले आहेत, पण आम्हाला त्याचा रिप्लाय फोन पण आलेला नाही.
म्हणजे ते तुम्हाला टाळत असतील, पण तुमची भूमिका म्हणजे तुम्ही तटस्थ राहणार, असं कसं सांगता मतदान पण करू आघाडीला किंवा भाजपला तुमच्या कार्यकर्ते, तुमची भूमिका कुठली आहे का?
भूमिका ही आहे की तुम्ही जर गृहीतच धरत असाल ना तर गृहीत धरू नका, इतकीच आमची भूमिका आहे. मतदान करणं नाही करणं तर नंतरची गोष्ट,
नाही, भविष्यात तुम्हाला संधी देईल त्यांना मतदान करणार.
हो, हो, हो.
हे संधी देतील त्यांना मतदान.
ग्रामपंचायत वगैरे.
ग्रामपंचायतसाठी आम्ही हे करणार की बाबा
भाजपने तरी तुम्हाला सीट कुठे कुठे शॉर्टेज होती तिथं तर त्या दो म्हणजे माझं आहे.
आणि या अगोदर 2002
म्हणजे या 2-4 दिवस चर्चा करून तुम्ही निर्णय घ्या.
आवरेगणामध्ये माझे वडील उभे होते, त्यावेळेला पूर्ण प्रचाराची धुरा मी सांभाळायची. त्याचा अनुभव मला आहे. आणि जर तसं असलं तर आम्ही त्या पद्धतीने ते काम करणार आहोत. आणि मी चालू केलेलं आहे. काल तिथं पूर्ण आवऱ्यामध्येच होतो.
तुम्हाला वाटतंय का 2 दिवसात तुम्हाला विचारणा होईल दोन्हीकडे, मग महाविकास आघाडी आणि भाजप?
अरे, मतं तर पाहिजे ना.
कसं आहे,
ज्यांना खरोखर गरज असेल ना ते विचारणा करतील, नसेल गरज तर आम्हाला पण काही हरकत नाही. आम्ही आमचा एक उमेदवार उभे केलेला आहे, तो उमेदवाराला कसा निवडून आणायचा ते प्रयत्न करणार.
म्हणजे स्वतःवर कोणाकडे जाणार?
हा, नाही, आम्ही तर स्वतः.
आणि जर आमच्याकडे प्रपोजल आला तर आम्ही 100% आपल्याला पुन्हा सांगू की आमचा पाठिंबा डायरेक्ट या माणसांना दिलेला आहे.
बरं, नमस्कार.